नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. राज्यात पाऊस होईल. 24 तासामध्ये राज्यात कोणत्या भागात जोरदार पाऊस असेल याचा थोडासा आढावा. सध्या पाहायला गेलं तर पश्चिमी आवर्तन आहे. शिमला ह्या भाग, शिमला, जम्मू काश्मीर ह्या परिसरातून पश्चिमी आवर्तन पुढे जाताना दिसत आहे. तसेच त्याचा अंश जो राहिलेला आहे तो खाली इकडे भारताच्या दक्षिण दिशेकडे सरकत असल्यामुळे कोटा, झाशी, इंदोर ह्या भागातून मेघगर्जनेस पाऊस सुरुवात आहे. हलक्यामध्ये पाऊस आहे, पण मेघगर्जनेस वाटत आहे. इकडे विशाखापट्टणम ह्या साईडला, कोलकाता विशाखापट्टणम ह्या साईडला एक चक्राकार स्थिती होण्याची शक्यता आहे आणि मुंबईला सध्या पावसाचा वातावरण निर्माण झालेला आहे. छत्रपती संभाजीनगर, अहमद, पुणे, बीड ह्या भागातून रात्रीतून पावसाचं वातावरण अनुकूल आहे आणि हलक्याशा पावसा किंवा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता त्या भागात आहे. सातारा, अकोला परिसरातसुद्धा हलक्या पावसाची शक्यता रात्रीतून बनत आहे. कारण त्याचं तसं कारण बघायला गेलं तर अकोला, जबलपूर, नागपूर, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक ह्या भागातून एक द्रोणीय स्थिती निर्माण होणार आहे 24 तासामध्ये. त्यामुळे <clears throat> पावसाची शक्यता त्या भागात जास्त वाटत आहे. जळगाव, चाळीसगाव, सिल्लोड या परिसर जो आहे तो जरा थोडासा मेघगर्जनेचा चांगला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता रात्रीतून बनतानाच दिसत आहे. वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, पैठणच्या परिसरापर्यंत पावसाची शक्यता चांगली आहे. छत्रपती संभाजीनगर ह्या भागातून सुद्धा चांगले पावसाची शक्यता. दापोली, पुणे, सातारा, रत्नागिरी, अकलूज ह्या परिसरात पुढे पाऊस तो सरकण्याची शक्यता वाटत आहे. एकंदरीत पाहता उत्तर व पश्चिम वायव्य कोपऱ्यातून पावसाची शक्यता सध्या दाखवत आहे महाराष्ट्राच्या. पण 24 तासामध्ये पावसाची म्हणजे चांगल्या पावसाची शक्यता जळगाव, अकोला, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव ह्या परिसरातच जास्ती करून द्रोणी हवेच्या प्रभावाखाली जास्त दाखवत आहे. राहुरी, घोडेगाव, अहमदनगर या भागातून हलक्याच्या पावसाची शक्यता दाखवते. आणि पुढे पाहायला गेलं तर इकडे पश्चिम भागातून सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता दाखवत आहे. वैजापूर, गंगापूर, श्रीरामपूर याही भागातून हलक्यामध्ये पावसाची शक्यता दाखवत आहे. कोपरगाव आणि येवला या परिसरात हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. पण गाणगापूरच्या उत्तर बाजूस, सिल्लोड, अजिंठा, मोटला ह्याच्या उत्तर बाजूस बघायला गेलं तर पावसाचा चांगली परिस्थिती आहे, पाऊस चांगला पडणार आहे त्या भागात. माहोरा, बुलढाणा याला हलका मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे.
आणि इकडे मेघगर्जनेसह जमीर, मलकापूर, भुसावळ, जळगाव ह्या परिसरात मात्र मेघगर्जनेसह पाऊस चांगला पडण्याची शक्यता 24 तासामध्ये दाखवत आहे मॉडेल. आणि दुसऱ्या भागातून पाहायला गेलं तर बुऱ्हाणपूर, रावेरी आणि इकडे नावी भुसावळ ह्या जो पट्टा आहे ह्या भागातून सुद्धा मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता दाखवत आहे. एकंदरीत पावसाचा जोर दक्षिण भागातून थोडासा कमी झालेला दाखवतोय. कन्नड, सिल्लोड, अजंठा, चाळीसगाव, कन्नड ह्या परिसरातून पावसाची मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता दाखवते. गारपीट होण्याची पण शक्यता त्या भागात थोडंसं दाखवत आहे. आणि अकोलज, सातारा परिसरात, सांगलीचा पश्चिम पूर्व भागात, उत्तर भागातून पावसाची शक्यता चांगली आहे. सांगलीच्या पूर्व भागातून ढगाळ हवामान आहे, फक्त वातावरण होईल सोलापूरपर्यंत, पावसाची शक्यता काय नाही दिसत. नगर, बीड, अहमदनगर, बीड, पुणे या परिसरातून सुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रात पाहायला गेलं तर पावसाची शक्यता थोडीशी कमी झालेली दिसून येते. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला. उद्या जास्ती करून नागपूर, इंदोर, झाशी, कोटा ह्या भागातून एक द्रोणी स्थिती पुढे सरकल्यामुळे त्या भागात जोरदार पावसाची शक्यता निर्माण होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.